लावा तुमच्या लावा.
अंकुश कदमांनी ऐरोलीत स्वराज्याची आज दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि म्हणजे मी फार उत्सुक होतो आजच्या कार्यक्रमाला यायला, कारण का ज्या ती परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे, सुसंस्कृत महाराष्ट्र आपण कसं म्हणायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
थांबा, मी पकडली त्यांचा होऊ दे, थांबा थांबा होऊ दे.
अशा वेळी या चार पाच दिवसात प्रामुख्याने हे वातावरण जे निर्माण झाले अशा ठिकाणी जल्लोष व्हावं आणि त्या ठिकाणी मी यावं हे मला स्वतःला पटत होतं.
कशाला आपण जबरदस्ती झालं का कनेक्ट झालं? लाईट बघा ना, लाईट
पण अंकुश कदमांची इच्छा ही होती की ही नुसती दहीहंडी नाही आहे, तर ही आपल्याला परिवर्तन घडवायची आणि स्वराज्याच्या माध्यमातून परिवर्तनाची हंडी फोडण्यासाठी आज आपण यायला लागले.
ब्लिंक होत आहे ना, कसं
आणि म्हणून मी आज इथं आलोय. खऱ्या अर्थाने आज मी उमेदवारी सुद्धा त्यांची जाहीर केलेली आहे आणि स्वराज्याच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम करावं हीच माझी अपेक्षा आहे. आणि खऱ्या अर्थाने Shivaji Maharaj, शाहू फुले आंबेडकर या महासंतांचं महाराष्ट्र याची ओळख आपण निर्माण करायला पाहिजे. जी ओळख आहेच, पण ते आपण जे अनेक गोष्टी ज्या महाराष्ट्रात घडायला लागलेल्या आहेत, महिलांच्या बाबतीत असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, ते दुरुस्त करण्यासाठी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आज स्वराज्य उतरलेलं आहे. आणि म्हणूनच ही स्वराज्याची क्रांतीची, परिवर्तनाची ही दहीहंडी आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार.
शिवरायांचा पुतळा ढासतोय हे सरकारचं अपयश.
शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही गडबडीने नरेंद्र मोदींच्या हस्ते हा चार डिसेंबरला बसला.
ते पण लावा, माझा त्याला लावा.
त्यावेळेस माझ्या मनात आलं होतं की ज्या पद्धतीने काम झालेलं आहे, कला संचालनालयाने काय परवानगी दिल्या नाहीत, तर परवानगी दिली असेल पण कशा परवानगी दिल्या मोठे प्रश्न आहेत. आणि म्हणून ती खंत मी बारा डिसेंबरला म्हणजे मागच्या वर्षी बारा डिसेंबर दोन हजार तेवीसलाच आठ दिवसानंतर मी खुद्द डायरेक्ट नरेंद्र मोदी पंतप्रधानांना मी पत्र लिहिलं होतं की शास्त्रोक्त पद्धतीने या पुतळ्याची उभारणी होणं गरजेचं आहे आणि ते झालं नाही आणि त्याचाच परिणाम तुम्हाला बरोबर एक सात आठ महिन्यानंतर हा दिसलाय. महाराष्ट्रात अशी घटना घडणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा काय छोटा विषय नाही, फार मोठा विषय आहे, ज्याच्यात मी अनेक ठिकाणी आता वेळोवेळी मी ते बोलत राहणारच आहे.
पुतळ्याचं कुठं हे झालंय ते गुजरातमध्ये.
पण आपण साधे शिवभक्त जे शिवाजी महाराजांचा फोटो उभा करतात त्याला एवढ्या जाचकटी असतात, त्यांना परवानगी मिळत नाही. आणि ज्यावेळी राष्ट्रपती येतात <clears throat> किंवा पंतप्रधान येतात तर त्याला अनेक जाचकटी असतात. त्यावेळी अटी कुठे गेल्या या सगळ्या, त्यावेळी कला कला संस्थेने कशा परवानगी दिल्या? आता काहीतरी बोलायचं कोणाच्या नाव नाव घ्यायचं की यांच्यामुळे झालं, त्या सिस्टममुळे झालं, या यंत्रणेच्यामुळे झालं, असं नाही चालणार ना. सरकारने सुद्धा जबाबदारी उचलायलाच पाहिजे, किती पद्धत आहे. आणि म्हणून स्वराज्याच्या माध्यमातून असेल किंबहुना मी स्वतः संभाजी छत्रपतीच्या माध्यमातून हा सरकारला मी निश्चित दाब विचारतो.
बदलापूरची घटना असेल, त्यानंतर पुण्यामध्ये एका महिलेवर तिच्या शरीराचे तुकडे तुकडे करून पाण्यात टाकले, लाडकी बहीण योजना असेल, यामध्ये अपयश येते कुठेतरी सरकार.
अत्यंत वेदनाजनक ही बाब आहे. म्हणजे म्हणून आज या दहीहंडीला याचं माझी इच्छा सुद्धा नव्हती, पण खऱ्या हे स्वराज्य, Shivaji Maharaj राज्य हे हा एक हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हा विषय सॉरी सॉरी दोन मिनिटं. याच्यानंतर आपल्याला एकच चान्स होता, सॉरी.
ठिकाणी महिलांची सुरक्षा कशी आपण देऊ शकतो?
वेळेअभावामुळे जर तुम्ही तुम्हाला तीन दोन दिले असते, आम्ही क्षमस्व आणि विनंती करतो की आपण स्टेटस.
आपल्या भगिनीची सुरक्षा देऊ शकत नाही. ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं, शिवाजी महाराजांनी किती संरक्षण कमी माता भगिनींना आणि ते आपण संरक्षण देत नसलो तर आपण अपयशी झालो तर म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही.
या ठिकाणी उशीर होत आहे. मी बोलूला विनंती करतो.
म्हणून बाकी सगळ्या गोष्टी समाज झाल्या युद्ध पातळीवर आपल्या माता भगिनींना, आपल्या छोट्या चिमुकल्यांना, मुलींना यांना कसं संरक्षण आपण देऊ शकतो याच्याकडे आपण प्राधान्य लक्ष देणं गरजेचं आहे.
या ठिकाणी जे काही मीडियावाले आहेत त्यांना विनंती करतो की आपण वेळेवर थांबून आपली करायची आहे. म्हणजे अनेक पक्ष या ठिकाणी वाट पाहत आहेत.
अंकुश कदम यांची आज आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्रात किती जागा लढवणार?
आणि किती जागा लढवायची अजून ठरलं नाही. अनेक राजकीय समीकरणांच्या चर्चा चालू आहे, बोलणं चालू आहे, पण आज नाही, मी एक मला वाटतं एक वर्षाच्या अगोदर स्वराज्याचा मोठा कार्यक्रम अंकुश बाबांनी ऐरोलीत घेतला होता आणि त्या कार्यक्रमाला त्यांनी जाहीर केलं होतं. पण आज अधिकृतपणाने तोंडासमोर निवडणूक आले, स्वराज्याची पहिली उमेदवार म्हणून अंकुश बाबा करत असतात.